nirbhid swarajyatv, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शीतल अकॅडमीचा तिसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा. भारतातील सर्वात मोठी इंग्रजी संभाषण शिकवणारी मुंबईची संस्था. शेगाव शीतल अकॅडमीचा तिसरा वर्धापन दिवस खूप जल्लोषात साजरा करण्यात आला. शेगावसह परिसरातील मागच्या 3 वर्षापासून हजारो विद्यार्थ्यांना सातत्याने व यशस्वीरित्या इंग्लिश स्पीकिंग शिकवणारी एकमेव संस्था. आजपर्यंत विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या यशस्वी व पदव्युत्तर गृहिणी, कंत्राटदार, व्यावसायिक लोकांना इंग्रजी शिकवण्याचे कार्य शीतल अकॅडमीने केलेले आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून झाली. कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी म्हणून श्री शैलेंद्रदादा पाटील, माजी नगराध्यक्ष शेगाव, श्री नितीन पाटील साहेब, शहर ठाणेदार, ॲड SD Patil sir, प्राचार्य खुणे सर, परिचयात विद्यालय मनसगाव, डॉक्टर स्वप्नील बाभुळकर, गणेश खारोडे, सौ वैष्णवी खारोडे मॅडम, दुर्गा काळे मॅडम, करुणा शेगोकार उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध स्पर्धा घेण्यात आल्या, जसे की सांस्कृतिक गीतगायन, नृत्य सादरीकरण, वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा आणि वर्षभराच्या सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या स्पर्धेचे बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन शीतल अकॅडमीचे संचालक मुकेश पाटील सर व शिक्षकवृंद यांच्याद्वारे करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रेया कान्हेरकर आणि गौरी इंगळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुकेश पाटील सर यांनी केले. या कार्यक्रमाला 500हून अधिक लोकांची गर्दी होती. कार्यक्रमाला विद्यार्थी व पालकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला व शीतल अकॅडमी ही शेगाव शहरातील नंबर 1 अकॅडमी ठरली.
वाटतं आमच्या नेटिव्ह प्लेस शिरपूर या ठिकाणी पण आहे. जवळपास 250 ब्रांचेस आहेत आणि याचा अतिशय चांगला इम्पॅक्ट आपल्या मुलांवरती होतो आहे, कारण की असं म्हणतात की इंग्रजी भाषा ही वाघिणीचं दूध आहे असं म्हटलं आहे आणि ते खरंच आहे, ती काळाची गरज आहे. आता तो वाद सुरू आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी किंवा असा वाद भाषेवरून सुरू असेल, परंतु इंग्रजी भाषेला पर्याय नाही आहे. इंग्रजी भाषा आपल्याला यायलाच हवी आणि इव्हन ती बोलताही यायला पाहिजे फ्लुएंटली. आणि एवढ्या लहान वयापासून जर तुम्ही यांना शिकवताय तर ही खूप कौतुकास्पद बाब आहे. सर्व पालकांनी त्यांच्या मुलांना इंग्रजी स्पोकन किंवा या इंग्लिशच्या अकॅडमीमध्ये पाठवलंच पाहिजे असं माझं मत आहे.
जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.